नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो, तुमच्याही शेतात पोल किंवा डीपी आहे तर तुम्हाला MSCBकडून जवळपास 2000 ते 5000 रुपये दर महिन्याला मिळू शकतात. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अशी माहिती समोर आली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वीज वितरण कंपन्यांचे पोल किंवा डिस्ट्रीब्युशन म्हणजेच डीपी उभारलेले असतात. तर या संरचनासाठी शेतकऱ्यांना महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्डकडून दरमहा 2000 ते 5000 रुपये मिळू शकतात. हे बहुतेक शेतकऱ्यांना माहीत नसतं. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये डीपी असेल, इलेक्ट्रिक बोर्ड असेल तर त्यांना 2000 ते 5000 रुपये कसे मिळतात, तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, ज्यामध्ये कायदेशीर तरतुदी, शेतकऱ्यांचे हक्क आणि या व्यवस्थेचे फायदे यांचा समावेश असणार आहे. वीज वितरण ही एक जटिल प्रक्रिया असून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वीज पोहोचवण्यासाठी विविध घटकांची आवश्यकता असते. यामध्ये वीज केंद्र, ट्रान्सफॉर्मर, डीपी आणि वीज पोल यांचा समावेश असू शकतो. तर या सर्व घटकांची जाळी तयार करून वीज वितरण कंपन्या ग्राहकांपर्यंत वीज पोहोचवतात. तर मग आता बऱ्याचदा वीज कंपन्यासाठी वितरणासाठी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पोल किंवा डीपी उभारावे लागतात. तर हे अपरिहार्य असलं तरी शेतकऱ्यांच्या दृष्टीने काही समस्या निर्माण ठरू शकतात. तर या संरचना शेतातील काही जागा व्यापतात, ज्यामुळे लागवडीखालील क्षेत्र कमी होते. शिवाय या संरचनेमुळं शेती कामातसुद्धा अडथळे येऊ शकतात. तर मग आता यासाठी नेमक्या कायदेशीर तरतुदी काय असणार आहे? तर वीज कायदा 2003च्या कलम 57मध्ये या परिस्थिती संबंधित महत्त्वाच्या तरतुदी असून या कायद्यानुसार ज्या शेतकऱ्यांच्या शेतात वीज पोल किंवा डीपी उभारले आहेत त्यांना जमिनीच्या वापरासाठी मोबदला मिळण्याचा अधिकार आहे. हा मोबदला दरमहा 2000 ते 5 रुपयापर्यंत असू शकतो. तर ही व्यवस्था शेतकऱ्यांसाठी एक अतिरिक्त उत्पन्नाचा स्रोत म्हणून कार्य पाहते. तर दरमहा 2000 ते 5000 रुपयाचा मोबदला अनेक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा ठरत असतो. तर विशेषतः लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी हे उत्पन्न त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा आणू शकते. तर मग आता नुकसान भरपाईची तरतूद नेमकी अशी काय आहे? वीज कायदा 2003मध्ये एक महत्त्वाची सुरक्षा तरतूद देखील समाविष्ट आहे. जर शेतात असलेल्या वीज संरचनामुळं कोणतेही नुकसान झाल्यास त्यांची भरपाई मिळण्याचा शेतकऱ्यांना अधिकार आहे. म्हणजेच शॉर्ट सर्किट किंवा अन्य कारणामुळं जर शेतकऱ्यांच्या जनावरांचा मृत्यू झाला किंवा इतर कोणतेही नुकसान झाले तर वीज वितरण कंपनीने त्याची भरपाई देणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्याही शेतात जर ट्रान्सफॉर्मर, वीज किंवा पोल असेल तर तुम्हाला इलेक्ट्रिशियन यांच्याकडून जवळपास 2000 ते 5000 रुपये महिन्याकाठी मिळू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची असेल आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा वाटला असेल आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे आणि तुमच्या शेतामध्ये वीज किंवा ट्रान्सफॉर्मर आहे का हे सुद्धा कमेंटमध्ये कमेंट करून कळवायचं आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचं आहे.